नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर कशाच मित्रांनो, मजेत असताना मजेतच राहा भया. तर आजच्या या व्हिडिओत तुमका बघूक मिळतला फोंडा घाटाची जी काय परिस्थिती आहे, म्हणजे काय जी परिस्थिती झालेली आहे ती तुमका सगळी दाखवतले मी या व्हिडिओत. तर त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि जास्तीत जास्त शेअर पण करा. तर तुमचं जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओ मी सुरुवात करतोय. फोंडा बाजारपेठ आपण क्रॉस करून पुढे येईल, आता लागत घाट लागत. तर मित्रांनो ह्यो बघा आता हायना फोंडा घाट चालू होतो, हैसुलो पण अकडचा खणून टाकल्याने या, कारण अकडी पण आता फोंडा घाटात पण काम चालू आहे. जर तुम्ही फोंडा घाटात प्रवास करतास तर तुमका आता कसो रस्तो मिळतलो, काय परिस्थिती आहे त्या घाटाची ती तुमका आता या व्हिडिओत बघूक मिळतली असा. कारण आपलो इंट्रो बघितलास तो एकदम टॉपचो होतो, जे आपण घाटबीट संपल्यावर थांबताव ना तो व्हिडिओ होतो तो सुरुवातीचो. आता बघा घाटाक सुरुवात झालेली असा आहे ना. आणि मी काय अजून बारी उघडलंय नाही आहे. घाटामध्ये पण ते साईडचा गटार आता बांधूचा काम ना जोराशोरात चालू आहे. बघा ह्या घाटात लोक प्रत्येक वळण प्रत्येक वळण खराब हा, असे हे बांधून घेतात आणि प्रत्येक एकूण एक वळण खराब हा मित्रांनो, एकूण एक. आता जरा ह्या उघडतोय. तर बघितलास आता आठ वाजलेत, आठ वाजाच्या आधीपासून ते कामगार इलेले आहेत, त्यांची कामं चालू झालेली आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वळण या खराब असं आहे बघा, हे खदूनच टाकल्याने या पुरा संजय. होय, मोरी घालूचा काम जोराशोरात चालू आहे.
आणि घाटात माका तेवढी ती गार गार वारो वाटत नाही हा, पण जी काय आमच्या तगडी थंडी पडली, अरे बाबा माझ्या. ही कायची गाडी इली? कोल्हापूर मालवण. आणि आता ना व्यवस्थित प्रॉपर काम करतात हे बघा, व्यवस्थित बांधून वगैरे घेतल्यानी हा, बघू शकता. पूर्ण युटर्न असा हे बघा, एकदम मेले अकड ना घेऊन. हय पण आता जसो आपल्या गगनबावडा घाट केलाय ना तसंच होतं ह्यो पण. सगळे युटर्न आहेत, युटर्न. हायपरलॅप्स बघितलं बघा, सगळीकडे ना जोरदार काम चालू आहे, फक्त रस्तो त्याच्यामुळे अरुंद झालेलो असा. मग मोठी गाडी खायची पुन्हा येली ना तर आपल्याला जरा व्यवस्थित साईड होईल. खालना प्रॉपर ते कॉन्क्रीटने ना बांधत येतात, म्हणजे कसं या घसारताना त्याच्यामुळे प्रॉपर खालना त्याका बेस देतात. पण ओव्हरऑल काय हा रस्तो तर खराब आहे पूर्ण. आणि अगदी दाजीपूर पर्यंत आणणार रे संजय खराब,
हम्म. राधानगरीच्या पुढे जाणार.
राधानगरीच्या पुढे चांगलं हा. तो बघ, तो बघ ओव्हरटेक करता तकडनं येता तो बघ त्या ट्रकाच्या मागना
भाऊलाच आपल्या ते भांडी गाड तुमचे.
खैना जाय होतो तो बघ.
पुढे अरुंद रस्ता आहे, कृपया वाहने फास्ट चालवा.
माल वाहतुकीवाल्यांका आपण काय बोलू शकत नाही, भाव बनणारे आपले.
<laughs> तरी पण गाई घात पूर्ण मोरी बांधूचा काम जय जय या ना ते प्रॉपर करतात. पण काही म्हण संजय, ह्याच्यात गगनबावडा घाटात ना त्यांनी चुकवले नाही. जे मधी मधी गेल्याने होता बघ पूर्ण करू करता काय, जे दरडी कोसळतात ना ते डोंगर तासूनच टाकले आहेत.
तासून काढू यांनी बघ कसा केल्यानी खालच्या बाजूला.
कारण ते अकडी तसं ह्यो ह्या घाटात तेवढं दरडीचो काय विषय येत नाही,
नाही हे काय नाही.
कधी ऐकला नाही. झाडात ना माती धरून ठेवतात
हे झाडात सगळी खाली येतात जवळ.
झाड, त्याच्यात आंबोली आंबोली घाटात ते झाडासकट खाली येईल.
हे कॉन्ट्रॅक्टराचे ड्रायव्हर
हा बरेच आपण वरती लाव घाटात आहो, पण तुमका सांगूचा आता घाटाचा काय घाटाचो रस्तो खराबच असा. ह्यो मध्ये मध्ये असे तुमका चांगले पॅच मिळतले आणि लगेच तुमका असे हे खड्डे बिड्डे बघूक मिळतले, कारण घाटाचा पूल जोराशोरात काम चालू हा. सगळे आधी साईड बांधून घेतात, त्याच्यानंतर साईडचे गटार बांधून घेतात, जय जय मोरी टाकूच्या ते मोठे मोठे साईजचे मोरी टाकून घेतात व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून पाणी खंय थांबता नाही, सगळं पाणी डायरेक्ट खाली जाऊ वया. आणि ही ही जी साईड आहे ना त्या प्रॉपर गटार बांधून घेतात, म्हणजे जा काय पाणी असतात त्या व्यवस्थित त्या खाली उतरा वया म्हणून. तरी पण सगळं तुम्ही म्हणशाल देवगड निपाणी हायवे एका चार ते पाच वर्षा तरी हवीच, तरी पण नाही होणार. संजय म्हणता चार ते पाच वर्षात पण नाही होणार म्हणता, <laughs> पुढच्या पिढी का म्हणता.
पुढच्या पिढी करतात.
त्याची तरी गाडी आताच गेली वाटता, तुरळ उडवीता. पावसात मस्तपैकी धबधबे वाहत असतात. आहे गे तर आपण नांदगाव ते फोंडा जो रुंदीकरण हा काम कितपत झाला, बऱ्यापैकी झाला. त्याचा बघूचा असा तर नॉनस्टॉप व्हिडिओ केलेला आहे, मध्ये खरंच कट केलेलं नाही विथ ड्रोन शूट. तर तो तुम्ही बघितला नसाल व्हिडिओ तर तुम्ही आधी जाऊन त्याच्यात तो व्हिडिओ बघू शकतास, त्याच्या आधीचा व्हिडिओ असू शकतो तो. खड्डे बिड्डे बघितच नाही ना काय काय तर.
तुमची अशी उडा होता खड्डे नाही आधी.
एवढं मोठं आहे ना, आमका ओव्हरटेक करूक गावत नाही. आता वरती इला. हा चल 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 अरे रे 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 <laughs> मित्रांनो मस्करी होती हा. अशी आम्ही ॲग्रेसिव्ह ओव्हरटेक कधी करत नाही. लांबडो हा चिरे असतले आणि काय नसतले ह्याच्यात. चिरे घेऊन येईल ते आपल्याकडनं.
ती नाही
एम एच झिरो नाही ना. अरे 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 मी मेल्या संजय काल मास्क घेऊन इलोय. कशाक तर ह्या रस्त्यान प्रवास करू आणि त्या घराकडे इसरान इलोय.
घ्यायची
नाही टर्न टर्न नको. आता हय थोडं सरळ जो पॅच येत ना, नाही तर परत टर्नच पुढे.
खड्डे बिड्डे बघित नाही हा.
शे तेंका खड्ड्या बिड्ड्यांचो काय ते हेच लावलेले धडाम धडाम करत गेलो की गेलो.
सगळा
आणि घाटामध्ये ना टर्नवर ओव्हरटेक करूच नको, कारण कसं माहिती पुढे अचानक कोणतरी गापकन येताना लिहिलेला पण आहे वळण आहे माणूस साहेब जरा जपून असं काहीतरी लिहिलं नाही. चल आता रस्तो क्लिअर दिसलो आमका म्हणून आम्ही ओव्हरटेक करता. अरे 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 अचानक येतात ना अचानक. आता हिला आता एक मोठं युटर्न असतात, त्याच्यानंतर आपण वरच्या पॉइंट का पोचू. तर पॉइंटवर आपण उतरून तुमका दाखवतोय, कारण आता ऊन पडला मस्तपैकी नजारे दाखवतोय वरना कसे दिसतात ते.
अरे दाखवू नको, ट्रक वालो येत आता फुटपाथ पार.
ते करू दे आपण ओव्हरटेक.
बघा मेन टर्न हा तो पण पूर्ण खराब झालेलो असा. नाही, नको थांबूया चल, नको थांबूया चल, कारण तो परत ट्रक पुढे गेलो ना आपल्या पिढा करतो लो, तगडी ओव्हरटेक करू पुढे मिळणार नाही व्यवस्थित.
हा
तर मित्रांनो प्लॅन मध्ये चेंज, आता आपण थांबत नाही. हे बघा या साईडचे पण मोरे व्यवस्थित बांधून घेतात, कारण कशाक थांबत नाही. जो मागना जो ट्रक येता ना तो परत काय करतो पुढे मग ना रस्ते खराब होत, मग त्याका मग ओव्हरटेक करूचा मग वैतागवाडी होतली. आणि हो एक पॉईंट हा, हय थांबून तुम्ही मस्त मस्तपैकी अगदी खाली सीन एन्जॉय करू शकतास.
गाडी लावू का जागा?
राही ना आता आपण जाताला डायरेक्ट नाश्ता करूचा, आपण नाश्ता करू जायचा तर मी तुमका दाखवतोय. हय कधी घाट होतो आणि कोल्हापूरची हद्द सुरू, सिंधुदुर्गची हद्द संपलेली आहे इथे. काय हे बघा घाटावरचो समुद्र. तर तकडी ना पुढे ना एक व्ह्यू पॉईंट केल्याने तो पण दाखवतोय तुमका, नवीनच केलेलो हा, मस्त वाटता. हय ना व्ह्यू पॉईंट केल्याने आणि आता ना लोक जमाक लागली हय ना, त्यांनी मस्तपैकी ना खाण्यापिण्याची पण सोय करायची. बाबा माझ्या किती पण मेल्या लोक ती. बघा व्ह्यू पॉईंट केलेलो हा आणि पाणी बघू शकता तुम्ही दोन्ही साईड का, या साईड का पण हा, या साईड का पण हा. आम्ही नाश्ता करूक थांबला, राधानगरी वगैरे क्रॉस करून इला. अकडे हॉटेल आनंद म्हणून हा, जर तुम्ही ह्या साईडने प्रवास करतास तर अकडे एकदा टेस्ट तुम्ही ट्राय करू शकतास, आमका बरी वाटते, टेस्ट चांगली आहे. पण आता कसो विषय झालो, दोन ट्रॅव्हलर्स थांबले आहेत, त्याच्यामुळे आमका आता आधी कधी नंबर लागता आमचो काय माहिती आहे. नाश्त्याक टेस्ट असता व्यवस्थित, चांगली असता. म्हणजे बाहेरचे नजारे बघा आणि हॉटेल तर पूर्ण भरलेला. संजय संजयक भूक लागली आहे भयानक, त्याच्यामुळे आम्ही इला इकडे. मी घेतलंय मिसळ पाव आणि संजयक सांगितलेली आहे पावभाजी. तर मिसळ पाव खाऊया मस्तपैकी गरम गरम आणि आहे ना निघूया. त्याची पावभाजी पण इली, पावभाजी पण जबरदस्त दिसता. चला सुरुवात, चला आम्ही पण नाश्ता करून घेत आहोत आणि हो पण व्हिडिओ मी हेच संपवतोय. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.